खोपोली प्रभाग क्रमांक 10 मधील उच्चशिक्षित महिला उमेदवार दर्शना चंद्रकांत आंग्रे निवडणूक लढवणार. नव्या विचारांसोबत प्रभागाच्या विकासाचा संकल्प. खोपोली नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे सर्व प्रभागातील अपक्ष व राजकीय पक्षातील उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. प्रभाग क्रमांक 10 हा शहरातील महत्त्वाचा भाग मानला जात असून या मतदारसंघातून तीन नगरसेवक निवडून येणार आहेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये मागील अनेक वर्षांपासून पाहिजे तसा विकास झाला नाही. त्यामुळे येथील स्थानिक रहिवासी व जनतेच्या मनातील समस्या सोडविण्यासाठी आंग्रे परिवारातील सुपुत्री व हाडप घराण्याची सून, उच्च शिक्षित, सर्वगुणसंपन्न असलेल्या, नव्या विचारांसोबत विकासाचा संकल्प घेऊन प्रभाग क्रमांक 10 मधील सर्वसाधारण जागेतून महिला उमेदवार दर्शना चंद्रकांत आंग्रे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे शिळफाटा प्रभाग क्रमांक 10 मधील रहिवाशांनी दर्शना यांना प्रथम पसंती केली आहे. परिवर्तन विकास आघाडीमधून घड्याळ या चिन्हावर दर्शना आंग्रे निवडणूक लढविणार असल्याने त्यांचा विजय निश्चित आहे, अशी सर्व प्रभागांमध्ये चर्चा सुरू आहे. वाढते शहरीकरण व नागरिकांच्या जाणून घेतलेल्या समस्या लक्षात घेता प्रभाग क्रमांक 10 मध्ये विविध विकास कामे करण्यासाठी परिवर्तन विकास आघाडी या पॅनलला बहुमताने निवडून देण्याची विनंती प्रभाग क्रमांक 10 मधील अधिकृत उमेदवार दर्शना चंद्रकांत आंग्रे यांनी मतदारांना केले आहे.
नमस्कार, माझं नाव दर्शना चंद्रकांत आंग्रे. मी आपल्या खोपोली भागातील, खोपोली शहरातील करेन की आमच्या प्रभाग क्रमांक 10 मधून आमच्या परिवर्तन आघाडीला आपण बहुमतांनी विजयी करावे. माझ्यासोबत आणखीन दोन उमेदवार आहेत आणि तसेच नगराध्यक्ष पदासाठी देखील उमेदवार आहेत. अशा आमच्या चारही उमेदवारांना आपण बहुमतांनी विजयी करावे अशी मी विनंती करेन. आमची निशाणी आहे घड्याळ आणि आपण आमच्या चारही उमेदवारांना घड्याळ या बटनावरती मतदान करून बहुमतांनी विजयी करावे ही नम्र विनंती.